तर राम राम मंडळी, तर आपला ब्लॉग सुरू होत आहे आता. किती 9 म्हणजे 10, 9 वाजले आणि पेपराला जायचं आहे आज. तर मित्रांनो, पेपरवरून आल्यावर परत आपले पुढचे ब्लॉग चालू होतील. मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. आणि तर चला मित्रांनो, आता मी जेवण वगैरे करतो आणि जातो पेपराला. तर मग तिथून आल्यावर ब्लॉग चालू करेल. मग चला मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर राम राम मंडळी, तर आपण पेपरवरून आलो. आपला आज पेपर होता इतिहास आणि नागरिकशास्त्र, हा पेपर होता आपल्याला. <laughs> आणि आपण इकडे ढोरांना पाणी पाजायला आलो होतो. आज ढोरं काही इकडे मस्त जवळ बांधलेलं होते आपल्या बाबांच्या घराच्या अलीकडनं. तर हे बघा आपली तिकडे काय आणि इकडे सामरी. तर मित्रांनो, बाकी काय चालू आहे? सीधा कधी म्हणतो येऊ का ना मित्रांनो?
बाबा, ते असं खोल काऊन करत राहते रे?
हां?
असं खोल काऊन करत राहते याला?
काय माहिती. तर मित्रांनो, थोडं ताण कार्यक्रम आहे, आम्हाला जायचं आहे. मित्र येतोय.
पाणी जर साठलं तर हे होईल ना?
दशरथ भाई पण येते. काय पाणी?
हां?
कायच काय एक येतं ते बाबा.
हा, पाणी जर साठलं तर आपल्या एरीला पाणी वाढत जाईल थोडंसं, हे नाही?
काय वाढत जाईल?
मग पाणी जर तुंबलं तर येड्या.
हा, एवढा आहे.
हं.
तर मित्रांनो, बाकी काय चाललंय तुमचं आता? जरा काय झालं तिचं पिन बादली टाकून आणतो, पाणी जायचं नाही एखादं.
हो.
तर मित्रांनो, ती गाय आमच्या अजून शांबरी अजून पाणी पिऊच राहिली. मग येऊ द्या मग काय आता. लय झालं तिचं पिणं, चाल. तर मित्रांनो, आता ढोरांना तिथे लहान म्हणतो मोठ्या गावडीला पाजण्यासाठी इकडे खाली आलो.
तर मित्रांनो, आपलं आता आहे ना आजचा हा व्हिडिओ टायमावर पडेल ना तर नाही पडायचा मित्रांनो, कारण आपली MB म्हणजे MB म्हणतो आपलं बॅलन्स संपेल मित्रांनो. आपण आता लगेच टाकायला जाणार आहे संध्याकाळ, लगेच बॅलन्स टाकून लगेच तुम्हाला व्हिडिओ लगेच सोडाच पाहिजे ना. आपण नाद नाही करायचं, लगेच गेलो की लगेच बॅलन्स टाकून लगेच तुम्हाला व्हिडिओ पाडीन. चाल पडते.
पाणी प्यायला पाहिजे नाही.
येईल
पाणी किती नाही आपल्याला इडून खांबा बाबा.
तिकडून नाही ग बाबाच्या वर दोन खंबे लागतील आपल्याला.
कधी दोन खंबे लागणार नाही ना, तशी एकच लागणार नाही.
दोन. तर मित्रांनो, गाईला पाणी पाजायचं काम चालू आहे. पाजलं की जाऊ घरी लवून लागतंय मित्रांनो. डोक्याला किती बांधा आणलं पाहिजे होतं यायला मी.
तसं चोरून घे पिना गटा गटा जाऊ कोणी घरी.
कोण एवढं अजून इकडे पाणी उरली.
पिना रपा रपा तिच्यापेक्षा ती मग रपा रपा पिती हा ना.
पिन दे, पिऊ दे हळूहळू.
किती फुसकारा मारू मारू.
दन लाव दन.
मुक्कीला जोडीदारी का ना जमला.
<laughs> तर मित्रांनो, आपण आता आहे ना जायच्या टायमाला मोरच्या भागात दाखवत चालत तुम्हाला. तर चला. तर मित्रांनो, आता त्या गाईचं पाणी पिणं झालं तर चाललोय आम्ही घरच्या. हां
असं पकडून.
तूच तशी चालते आता. तर मित्रांनो, आता इथपर्यंत आलोय, चाललोय घरटी. तर मित्रांनो, लईच ऊन लागतंय आणि दमले लागू राहिलं मित्रांनो. आता आहे ना परत व्हिडिओ चालू केला. आता तुमच्याला मोर्चा माझ्या भागामध्ये घेऊन चाललोय घरी आणि आपल्या शेजारच्या घरी मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या एप्रिलमध्ये आपल्या श्री क्षेत्र विनागेश्वर मोठा महादेव जत्रा असल्या कारणाने तुम्हाला माहिती असेल तर येऊन जा मित्रांनो. तर चला अक्का.
हे मित्रांनो, बाबूळ गार सावली मित्रांनो, असं वाटतं थांबू काय, पण आता कसं आहे, घरी जाऊन जावंच लागणार आहे. चाललोय घरटी. तर मित्रांनो, तर चला आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. म्हणजे सध्या अजून ब्लॉग नाही कट करत, पण मग चालू मित्रांनो, पहिले घरी जातो, मग चालू करतो. ते जरा गाईचं पाणी उरलं होतं, म्हणलं मग आता थोडंसं ना ते आपल्या डोंगराला पण काय पाणी कमी, म्हणलं मग आपल्या डोंगराला पाणी टाकून द्यावं म्हणलं. तर ते बघा मम्मीने टाकलंय, आता माझ्या जसं उरले तर जसं देऊन टाकू. हा, हे बघा मित्रांनो, तर मित्रांनो, हे बघा टाकून दिलं. आता मी इथं असं आलोय घरामोर. हे बघा आपलं घर आहे, आपलं आंबे आहे, आपलं रिक्षा आणि आपण इथं. तर मित्रांनो, आत्ताशी गार गार सावलीत आलोय, एकदम मस्त वाटतंय मित्रांनो. तर चला मित्रांनो, तर मग भेटू ना पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला.